चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, चमच्याने जेवण्यापेक्षा आपल्या बोटाने हाताने जेवलं तर त्याचे किती फायदे असतात, किती अद्भुत फायदे शरीराला मिळतात, कशा प्रकारे ते मिळतात हे आज आपण पाहू. कारण काटे चमचे वापरणे हे हॉटेलमधली आता नवीन पद्धत झालेली आहे. चमचे वापरायचे, ते काट्याचे चमचे वापरायचे, पण त्यापेक्षा हातानं जेवलं म्हणजे जे फायदे मिळतात याला इटिंग कोड असं सुद्धा म्हणतात. हातानं जेवणं, खाली बसून हातानं जेवणं हे आणखी सगळ्यात फायद्याचं. तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, जेव्हा आपण बोटानं जेवतो हातानं, तेव्हा त्याचा जो स्पर्श आहे, अन्नाशी होणारा जो स्पर्श आहे, तो स्पर्शच सुरुवातीला तुम्हाला असं एक सेन्सेशन देतो आणि ते खाण्यासाठीचं किंवा जे तुम्ही त्याला लहान बारीक करता, तुकडे करता, त्यावेळेसच तुमच्या तोंडामध्ये, आतमध्ये, आतड्यामध्ये रस पाझरायला सुरुवात होतो. हे सेन्सेशन तिथं मध्ये जातं आणि ते पचनाची तयारीमध्ये सुरुवात होते. आणि जेव्हा तुम्ही हे आपल्या तोंडामध्ये घेतात, चावलं जातं ते आणि मध्ये जातं, त्यामुळे ते पचन चांगल्या प्रकारे व्हायला त्याची मदत होते. आता हे दुसरा फायदा जो असतो, हे हाताला तर सेन्सेशन मिळालंच, कशा प्रकारे आहे काय नाही, हार्ड आहे, मऊ आहे, सॉफ्ट आहे, कसं आहे ते कळलं आपल्याला, किती गरम आहे किती थंड आहे हे पण कळलं आपल्याला, परंतु ते किती फायद्याचं आहे हे सुद्धा समजतं. आणि याच्यामुळं काय होतं की डायजेशन ट्रिगर म्हणतात ज्याला, की खटका जसा दाबला जातो म्हणतो आपण, तसं हाताच्या यानं पाहत असताना आपल्या पोटातला अन्नाच्या पिशवीकरता सुद्धा एक ट्रिगर दाबला जातो म्हणतात, किंवा जे मध्ये पाचक रस जे पाझरणारे आहेत आणि ते भरभर भरभर पाझरायला लागतात, त्यांना वाटतं वाटतं की आता हातानं काय होतं, संदेश जातो की आता हे अन्न येत आहे मध्ये, आणि त्याच्यामुळं तिथला ट्रिगर झाला की ते सगळं पाचक रस त्याच्यात पसरले की मग अन्न वरून गेल्यानंतर ते पचायला एकदम इझी जातं, सोपं जातं. आणि हा घास जेव्हा प्रत्येक तोंडात जातो, हा बारीक चावला, बऱ्याच वेळेला चावला, वीस तीस वेळेला चावला आणि तो मध्ये जर पोटात गेला तर त्याचं पचन तर एकदम खूप चांगल्या प्रकारे होऊन जातं. तसंच तुमच्या शरीरामधील, कारण कसं आहे, तुमचं हे हात आहे, ह्याला जे कर्तकार्य आहे त्याच्यामध्ये ते पाहणारे तुमचे डोळे आहे, त्याचा येणारा वास घेणारा तुमचं नाक आहे, त्याचा थोडासा काय आवाज येत असेल ते ऐकणारे कान आहे, म्हणजे तुमचे सगळे पंचमहाभूत आणि पंचेंद्रिय हे सगळे जागृत होतात आणि तुमचं शरीरच बनलेलं आहे पंचमहाभूतापासून. म्हणून काय होतं की हे सगळं इन्व्हॉल्व होतं याच्यामध्ये, जेवणामध्ये. आणि जर सगळे इतकं जर पंचेंद्रिय पंचमहाभूत जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाली तर त्या जेवणाचं किती आनंदाने, किती वर्णन, किती त्याचा स्वाद चांगला वेगळा लागेल, किती त्याची टेस्ट लागेल, किती ते आनंदी, किती समाधानी वाटेल, हा पण त्याचा फायदा असतो. तसंच माइंडफुल बाईट्स ही एक संकल्पना आहे. म्हणजे काय की तुम्ही जे घास घेता हा घास प्रत्येक तुम्हाला समाधान देतो आणि प्रत्येक घास समाधान देतो, हाताला फिलिंग देतो.
तोंडाला त्याच्यामध्ये चांगली चव देते. आणि याच्यामुळं काय होतं की थोडेसे घास घेत तुम्हाला समाधान वाटत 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 भूक संपल्यासारखं वाटायला लागतं. म्हणजे खूप जास्त आत्ती खायची इच्छा राहत नाही. म्हणजे काय होतं की तुम्हाला हे जे माइंडफुल बाईट्स असतात त्याच्यामुळं जास्त खाणं होणार नाही, नो ओव्हर इटिंग, जास्त खाणं होणार नाही. त्यामुळं जास्त वजन वाढणं, लठ्ठ होणं, अपचन होणं हे पण प्रकार कुठलेच होणार नाही. तसंच तुम्ही जेवणाच्या पूर्वी हात किती जरी स्वच्छ धुवून घेतलात, साबणानं धुतलात, किती हँडवॉशनं धुतलात, तरी ते काय होतं की बाहेरचे जे घाण लागलेली असते हाताला ती सगळी निघून जात असते. आपला हात कसा आहे, स्वच्छ झाला, आपला हात निर्जंतुक नाही झाला, आपला हात हा स्वच्छ झाला. म्हणजे कसं असतं की आपल्या शरीरावर, आपल्या त्वचेवर, पूर्ण शरीराच्या आणि आपल्या आतड्यामध्ये, पोटामध्ये ज्या काही चांगल्या बॅक्टेरिया असतात त्या तशाच असतात तिथं. तर त्या बॅक्टेरिया पण चांगल्या बॅक्टेरिया जेवताना त्याच्यामध्ये मिसळतात. आपण तोंडात जेव्हा घास घालतो त्याच्यामध्ये जातात, त्या हाताला त्याचा फायदा होतो आणि ह्या पचनक्रियेला चांगल्या प्रकारे मदत करत असतात. जर हे आपण चमच्यानं खाल्लं तर हे मिळणार नाही अशा प्रकारचं आपल्याला. म्हणून हे गुड बॅक्टेरिया पण त्याच्यामध्ये फायदा देतात. तसंच आपल्या समोर जे काय ठेवलेलं आहे जेवायला, वाढलेलं आहे, ते तुम्ही जेव्हा हातानं जेवत असता तेव्हा तुमचा हात लागला त्याला की कळतं, अरे हे खूप कडक आहे, गरम आहे असं समजतं तुम्हाला, तुम्ही थोडं थांबू शकता. परंतु जर तुम्ही चमच्याने खात असाल तर ते चमचा भरून घेतला आणि ते तोंडात गेल्यावर चटका बसतो आणि जिभेला त्याचा त्रास होतो. बऱ्याच वेळा जीभ भाजते. हा जीभ भाजण्याचा जो नुकसान आहे हे हाताने जेवणाऱ्या माणसाला कधीच होणार नाही, कारण त्यांना कळणार ते. तसंच त्याच्यामध्ये काय कमी जास्त पाहिजे, थोडं मीठ कमी पडलं असेल तर टाकायला, पण हाताचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. चमच्यानं ते तेवढं चांगल्या प्रकारे टाकता येणार नाही. तसंच जे काही छोटे छोटे दुसरे पदार्थ असतात, लोणचं असतं, पापड असतं, कांदा असतो, काकडी असते, हे खाण्याकरता पण हाताचाच जास्त फायदा होतो. म्हणून हाताचे हे सगळे फायदे आहेत. तसंच हँड सर्क्युलेशन, जे हात आहे, हात तिथं हलतो हलतो सारखा, ते बारीक करताना हलतो, ते काला करताना हलतो, घास घेताना हलतो, वरती तोंडाकडे येतो, म्हणजे त्याचा छोटा मोठा व्यायाम चालू असतो हा. आणि व्यायाम चालू राहिला की हातातल्या ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्याच्यातला रक्तप्रवाह हा वाढत असतो. म्हणजे त्या भागाचा रक्तपुरवठा, रक्तप्रवाह जर चांगला वाढत असेल तर त्या भागासाठी ते किती फायद्याची चांगली गोष्ट असते, हा पण फायदा मिळतो. तसंच डायबेटीस मेलायटस म्हणजे साखर, हे व्यक्ती जी हाताने जेवतात त्यांच्यामध्ये साखर रक्तातली जास्त वाढत नाही, कारण ते मानसिक ह्यानं समाधानी असतात, समाधानानं ते जेवत असतात, तृप्त होत असतात, त्यांचा आत्मा पण तृप्त होत असतो, मन पण शांत होत असतं, समाधानी असतात हे व्यक्ती. आणि शेवटचा फायदा आहे की हात स्वच्छ असतात.
तुम्ही म्हणाल आता हात धुतलेले आहेत म्हणजे स्वच्छ असतात, पण हे कशापेक्षा स्वच्छ असतात? निदान त्या काटे चमचे जे असतात ना, त्या चमच्या हॉटेलमध्ये कसे धुवून ठेवलेले आहेत, कुणी धुतलेले आहेत, कसे धुतलेले आहेत, काय केलेलं आहे हे आपणाला अजिबात माहीत नसतं. तेच आपण तोंडामध्ये घालून तेच खात असतो. त्यापेक्षा आपण स्वतः धुतलेले हात खात्रीनं आपणाला माहीत असतं की स्वच्छ आहेत. मग हा पण स्वच्छतेचा फायदा, त्यामुळं पोटामध्ये कृमी जंतू जाऊन पुन्हा दुसरे आजार होणार नाही, हे पण इथं हाताने जेवणाऱ्यांच्या मध्ये भीती नसते. तर हे सगळे फायदे जे आहेत हे सगळे फायदे आपण घेऊया आणि नियमितपणानं आपल्या हातानं जेवूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.